Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
वरंध घाट एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद, जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केली अधिसूचना. रायगड जिल्हा हद्दीतील भोर महाड वरंध घाट हा रस्ता प्रमुख राज्यमार्ग क्रमांक पंधरा नवीन अधिसूचित पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी किमी साठ राजेवाडी ते किलोमीटर ब्याऐंशी वाघजाई मंदिराजवळ या ठिकाणी दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेला असून त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी किलोमीटर साठ राजेवाडी ते किलोमीटर एक्क्याऐंशी रायगड जिल्हा हद्द वरंध घाट दरम्यानची सुमारे एकवीस पॉईंट सहाशे किलोमीटर लांबी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अखत्यारीतील आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी देखील घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाची परिस्थितीनुसार या भागातील डोंगर रांगांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या तसेच मालाची ने आण करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी किमो साठ राजेवाडी ते किलोमीटर एक्क्याऐंशी सहाशे हा घाटाचा भाग कोणताही दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने अवजड वाहतुकीसाठी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करण्याची अधिसूचना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केली आहे. सदर कालावधीकरिता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांची खात्री झाली आहे. त्यानुसार नागरिकांनी पुण्याकडे जाण्यासाठी महाड, माणगाव, निजामपूर, ताम्हिणी घाट, मुळशी, पिरंगुट, पुणे असा मार्ग वापरावा. तसेच कोल्हापूरकडे जाण्यासाठी राजेवाडी फाटा, पोलादपूर, खेड, चिपळूण, पाटण, कराड, कोल्हापूर असा मार्ग वापरण्याची शिफारस करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.